हॅलो नमस्कार सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर चला, आज होता मंगळवार आणि मंगळवार म्हणलं की शुक्रवार, मंगळ मंगळवार आणि गुरुवार ही मी डीप क्लिनिंग म्हणजेच देवपूजा करत असते. आणि त्यामुळे पहिले दारांगण स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर लगेच रांगोळी काढायला घेतली. आणि पहिल्यांदा मुलांचं पहिलं डबं डबे द्यायचे होते मुलांचे, त्यात म्हणलं पहिलं ते काम करून घ्यायचं, का तर मला हे कामाला वेळ लागतो. आणि सगळ्यात अगोदर उठून जर हे काम करायचं म्हणलं तर मग मुलांना उशीर होतो, त्यामुळे त्यांचं पहिले डबे वगैरे सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर ही मी बाकीची कामं करते. थोडासा उशीर होतो मला, पण आता एकाच हाताने एवढी कामं होत नाही आता, त्यामुळे मी काय करते, पहिल्यांदा मुलांचे डबे वगैरे नाश्ता हे सगळं करून दिलं आणि त्यानंतर मी दारांगण स्वच्छ करून रांगोळी काढून घेतली आणि मग देवपूजा करणार होते. का तर डीप क्लिनिंगमध्ये देवपूजा करायची म्हणलं ना की मग जरा थोडासा वेळ पण लागतो, त्यासाठी पहिले आपलं घरच्यांचं कामं करून घ्यायची आणि मग आपलं देवपूजा करायची. आणि देव काही म्हणत नाही आपल्याला, तुमची कामं ठेवा आणि माझी कामं करा असं काही नसतं. फक्त कसं मनापासून आणि अंतःकरणापासून कुठलंही काम केलं ना तर सगळं ते देवापर्यंत पोहोचत असतं, मला तरी असं वाटतं. तर चला म्हणलं आता मी माझं हे रुटीनच झालेलं आहे. तर मला जरा थोडंसं बाहेर पण जायचं होतं, तर बाहेर जायचं होतं, त्यामुळे मी आता एकदाच साडी घालून म्हणलं आता परत परत काही वेळ वेळ मिळणार नव्हता, त्याच्यामुळे मी म्हणलं पटपट आवरून घ्यायचं आणि देवपूजा करून घ्यायची. तर मी पहिल्यांदा रांगोळी काढून घेतली आणि एक व्हाईट रांगोळी परीने काय केलं ह्याच्यामध्ये भरली नव्हती, सगळे कलरच भरले, त्याच्यामुळे ना मला आता हे डबल काम वाढलेलं आहे. तर वाटीमध्ये आता सध्या ठेवलेली मी लवकरच त्यातलं जरा थोडंसं का कमी करून जी आपली पांढरी रांगोळी असते ती पण त्यात भरली की एक डबा घेऊन आला तर होऊन जातं. तर आता परीचं काम कसं असतं आमच्या डबल काम वाढवून ठेवत असते. तर आता हे चालूच असते बघा, सगळीकडे असंच असतं मुलांचं. तर दारांगण स्वच्छ केल्यानंतर खूपच छान वाटतं बरं का. आणि मस्त असं ऊन पण आता कवळं आलं होतं. तर उंबरठ्यालाही प धुवून घेतल्यानंतर मी रोज अगरबत्ती आणि कुंकू लावत असते. तर हळदीचे लेपन म्हणजे दर मंगळवारी शुक्रवारी नाही करत, स शक्यतो गुरुवारच्या दिवशी करत असते. आणि सगळं कामाला इतकं एकटीने करायचं म्हणलं ना तर वेळच पुरत नाही असं होतं. तर मग देवपूजा करून घेतली आणि देवपूजा कशी झाली नक्की सांगा. तर आज काही फुलं वगैरे जास्त नव्हती आणि माझ्याही लक्षात राहिलं नाही फुलांचं. तर एक दोनच फुलं सापडली होती आणि गुलाबाचं फुल आणि एक जास्वंदी सापडलं होतं. आणि काही काही वेळेस खूप फुलं सापडतात. तर म्हणलं चला आता देवपूजा झाली आणि राहुलचं नाश्त्याचं होतं त्याचं करून दिलं होतं आणि भांडी वगैरे क्लीन केली आणि जे पिठाचे डबे संपले होते ते पण घासून घेतले आणि हंडा कळशी सगळं भरून ठेवलं होतं. आता कळशी पण वर भरून ठेवली होती आणि दूधवाला आला होता तर दुधाची पिशवी तशीच होती. सगळं किचन वाटावरती मी क्लीन करून दिलं होतं मुलांचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर. आणि आता मला फक्त मी आमच्यासाठी पोहे बनवणार होते, परीसाठी आणि माझ्यासाठी. तर राहुलचा नाश्ता तो वेगळा असतो त्याचा, त्याच्यामुळे त्याचं पहिलं आवरून दिलं की म्हणजे आपलं कामं करायला मोकळं होतं. तर आता परीला परी पण माझ्या माझ्याबरोबरच येणार होती, त्याच्यामुळं दोघींसाठी आम्ही पोहे करून ठेवले. तर ह्या डब्यामध्ये मी ज्वारीचं पीठ काढून ठेवलेलं आहे, तो ज्वारीचा डबा होता त्याच्यामुळे ज्वारीचं पीठ त्यात काढून घेतलेले. आणि आता म्हटलं पटपट सगळं काम आवरायची आणि आमच्या दोघींसाठी मला पोहे बनवायचे होते. तर जास्त काहीच ख करणार नव्हतं स्वयंपाक वगैरे काय. तर सगळी भांडी बघा क्लीन करून घेतली, तर किती भांडी पडतात बरं का. रोजची माझी एवढीच भांडी असतात, म्हणजे कुठल्याही टायमिंगला घासा, सकाळी घासा संध्याकाळी घासा, असं असतं. तर पिठाचा डब्याबरोबर लगेच चाळणसुद्धा घासून घेत असते बरं का. तर चपातीचा डबा हे सगळं भांडी एकदम चकाचक घासून घेतली होती मस्त. त्याच्यामुळं काम कसं पटपट आवरतंही आणि सगळी अशी वेळच्या वेळेला जर आपण साफसफाई ठेवली ना तर आपल्याला जास्त लोड पडत नाही. आणि घरातही जे पिठाचे डबे हे संपलेले असतात तर ते लवकरच घासून घेतले की आपल्याला पुढच्या वेळेस दिसायला पण खूप छान दिसतात आणि असं जास्त काळे वगैरे डबे किंवा हाताचे डाग पडलेले ते दिसत नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस पीठ संपेल त्यावेळेस लगेच डबे क्लीन करून टाकायचे आणि चाळणसुद्धा घासून घ्यायची, म्हणजे आपलं पीठही स्वच्छ राहतं आणि एक पूर्ण महिनाभर म्हणलं तरी काही पिठाला होत नाही. त्यामुळे आपण असं स्वच्छता वरच्यावर करत राहायचे. तर मी आता म्हटलं दूध पहिले गरम करून घ्यावं आणि चहा ठेवायचं ते एका साईडला आणि पोहे पण करायचे होते मला, त्याच्यामुळे सगळी तयारी चालू होती. आणि असंच आता मी आवरून फक्त वेणी घालणार होते आणि निघणार होते, का तर लवकर दहा अकरा वाजेपर्यंत म्हटलं जायचं, का तर यायलाही वेळ लागणार होता. त्याच्यामुळे म्हटलं पटकन जाण्यासाठी मी आता डायरेक्टच आवरायला सुरुवात करणार होते. फक्त पोहे करायचे होते. तर दूध हे केल्यानंतर मी राहिलेली पिशवी थोडंसं पाणी घातलं आणि ते जरा हिसळून दुधामध्ये परत घातलं बरं का, का तर पिशवीला पण बरंचसं दूध राहिलेलं असतं, त्यामुळे थोडंसं हिसळून घालते. आणि आता शक्यतो मी गाळणं बंद केले, जसं पॅकिंगचं दूध येते तसं जरा स्वच्छ दूध असतं बरं का. नाही तर पहिल्यांदा ते किटलीमध्ये घेऊन यायची त्यावेळेस जरा त्यात हमखास कचरा असायचा, पण आता पॅकिंगचं दूध आल्यापासून मस्त असं दूध स्वच्छ असतं, त्याच्यामुळे काही गाळण्याची ग गरज पडत नाही. आणि त्यानंतर लगेच पोहे करायला घेतले, एका साईडला चहा पण केला आणि पहिल्यांदा चहा पिला, का तर बघा चहा साईडला तुम्हाला दिसत असेल तर चहा पीत पीतच मी पोहे बनवते, का तर भूक लागली होती. सगळी कामं वगैरे आवरल्यानंतरच मी देवपूजाच्या अगोदर कधीच मी नाश्ता करून देवपूजा करत नाही, शक्यतो चहा वगैरे घेते आणि मग देवपूजा करते. पण आज चहाही पण नव्हता घेतला, चहा नाही काय नाही, डायरेक्ट देवपूजा केली, सगळं दारांगण स्वच्छ केलं आणि त्यानंतर चहा प्यायला पिला आणि मग पोहे बनवत होते बरं का. तर आजचं रुटीन एकदम धावपळीचं झाल्यासारखं झालं आहे माझं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला कसे वाटतात नक्की मला कमेंटमध्ये सांगत जावा. आणि ज्या ताई नवीन असतील तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आपल्या चॅनलला. आणि तुमच्यासोबत मी छान अशा रेसिपी, वेगवेगळे असे व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ नक्की घेऊन येत जाईल की जेणेकरून तुम्हाला एखादी रेसिपी शिकता येईल. आणि माझी एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी वेगळं काही असे जास्त तुम्हाला खर्चात पाडून कुठलीही रेसिपी बनवायला सांगणार नाही. जे आपल्या घरगुती पद्धतीने आणि घरगुती जी वस्तू असतात त्यातूनच मी तुम्हाला छान छान अशा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर तुम्हाला जर पाहायला आवडत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगत जावा आणि व्हिडिओ पण कसे वाटतात ते सुद्धा नक्की सांगत जावा. तर चला आता पोहे बनवले आणि झाले बरं का, उलटे झालं ह्यावेळेस ग- अंदाज आला नाही मला आणि जास्त पोहे झाले. तर म्हणलं चला आता असू द्या, राहिलेले पोहे दोघींसाठीच बनवायला निघाले होते पण लक्षात नाही राहिलं, नेहमीची सवय झालेली त्याच्यामुळे पोहे भरपूर झाले होते आणि भिजवल्यानंतर लक्षात आलं तर म्हणलं चला आता जाऊ दे, राहिलेले पोहे मी तसेच ठेवले. आणि आल्यानंतर परीने खाते बरं का, तिला पोहे खूप आवडतात, त्याच्यामुळे आल्यानंतरसुद्धा ती परत गरम करते आणि खात असते. तिला पोहे खूप आवडतात बरं का.
तर आमचा दोघींचा नाश्ता चालला होता आणि आता फक्त ह्या नाश्त्यावरतीच आम्ही दिवसभर बसलो होतो. आणि आईकडे गेल्यावरती आईने पण चपाती भाजी केली होती. तर म्हटलं थोडीशी चपाती भाजी खाल्ली तिथं, म्हणजे गेले गेले नाही खाल्ली, येताना खाल्ली होती. गेले आणि लगेच तिला म्हटलं चल आपण जाऊया. तर मग आईला घेऊन आम्ही गेलो आमच्या कामासाठी. आणि माझं ते काम के वाय सी करायचं राहिलं होतं ते करून घेतलं. आणि इथं खूप छान अशी नर्सरी झाली होती, गुलाबाची झाडं घ्यायचा विचार चालला होता आणि परीचा हट्ट चालला होता की आपण झाडं घेऊया. पण आता ही झाडं घेऊन चालायचं म्हणलं की आवड होते. तिला म्हणलं आपण पप्पांसोबत ज्यावेळेस येईल त्यावेळेस नक्की आपण झाडं घेऊन जाऊया. आणि तिच्या आवडीची झाडं घ्यायची. आणि परी चालली की माझा हात काही सोडत नाही बघा, तिचा सारखा हात धरून चालणं असतं. आणि इथं स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तर म्हटलं चला ह्या मंदिरात पण मी वरच्यावर जशी आईकडं आली की मी ह्या मंदिरात नक्कीच येत असते. पण दरवेळेस इथं कुलूपच लावलेलं असतं बरं का. ते फक्त कार्यक्रमाच्या टायमिंगला आणि सकाळी संध्याकाळी फक्त त्यांच्या पूजेसाठी दरवाजा उघडत असतात. तर एरवी कुलूपच लावलेलं असतं बरं का त्या मंदिराला. पण चला असू द्या म्हटलं, स्वामींचं ब म दर्शन म्हणजे बाहेरूनसुद्धा घे घेऊ शकतो आपण. तर मी दा बाहेरूनच दर्शन घेतलं आणि छान वाटतं, तिथं जाऊन आलं तरी भारी वाटतं. आणि थोडासा टाईमपास झाल्यासारखा झाला. तर एका दुकानामध्ये आम्ही गाऊन घेत होतो, पण गाऊन असे मनासारख्या नव्हत्याच बरं का त्या. आणि खरंच नसरापूरला म्हणलं असं वाटलं की बऱ्यापैकी असेल, पण सगळ्याच गोष्टी इकडे जरा जास्तच महाग आहेत. तर म्हटलं नकोच आईकडे घ्यायला, आपल्या आपल्या गा शिवापूरला घेतलेलं बरं. तर म्हटलं आपल्या गावाला घेतलेलं बरं. आणि आमच्या इथले दुकानदार सगळे ओळखीचे झाल्यामुळे ना कमी जास्तसुद्धा करतात बरं का. त्याच्यामुळे मला काही ते गाऊन वगैरे काय आवडलं नाही, तर मग नाही घेतले मी. आणि परीला खायची होती पाणीपुरी, तर म्हटलं चला आता परीची पाणीपुरीची इच्छा पूर्ण होईल. आणि एक मलाही आम्हा तिच्यामुळे मलाही खाता येतं. तर म्हटलं चला एक एक प्लेट सगळ्यांनी घेतलं आणि मग घरी निघालो. चला आजचा ब्लॉग तुम्हाला पाहायला कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा जावा. आणि नवीन असाल तर लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.